अद्याप जागा वाटप यावर निर्णय झाला नाही. शिंदे गट आणि आमचे तेवढेच आमदार आहेत, त्यामुळं एकमेकांना समजून घेऊन जागा वाटप झाले पाहिजे. जे उमेदवार निवडून येतील त्यांना ती जागा मिळाली पाहिजे, असं विधान छगन भुजबळ यांनी केलं आहे.
तर मग त्यांचे आणि आमचे सारखेच आमदार आहेत. त्यांचे आमदार खासदार जे आहेत हे BJP आणि मोदी साहेब, मोदी लाट, मोदी साहेबांची जी लोकप्रियता, त्यांची सुद्धा मतं घेऊन ते निवडून आलेले आहेत. आमचे लोक जे आलेले आहेत ते त्या प्रवाहाच्या विरुद्ध जाऊन निवडून आलेले लोक आहे. हा एक फॅक्टर जो आहे हा लक्षात घ्यायला पाहिजे. परंतु ते काय किंवा म्हणजे शिंदे गट काय किंवा अजितदादा काय किंवा BJP काय, या सगळ्यांनी जे आहे सगळ्यांना एकमेकाला समजून जे आहे एकमेकाचा मान सन्मान राखून जो जिथे निवडून निश्चितपणे येईल त्याच्या बाबतीमध्ये ते निर्णय घेतील अशी आमची खात्री आहे.
आपल्या पक्षाच्या काही बैठकांमध्ये लोकसभेवर चर्चा झाली आहे. दिंडोरची जागा.